आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नाशिकच्या सिडकोतील खुटवड नगरमधील गोकुळधाम सोसायटी येथे एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास फटाके फोडण्याच्या कारणावरून फिर्यादी व त्यांच्या मित्रांना शिवीगाळ करत, लाथा बुक्क्यांनी मारहाण करत, कोयत्याने फिर्यादीच्या डोक्यात व मित्रास गंभीर दुखापत करून फरार झालेले आरोपी यांना नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पोलीस अंमलदारांनी अथक परिश्रम घेत प्रशांत आरसुरे, विशाल सोनवणे, समाधान आहेर, प्रथमेश जगताप यांना मिळालेल्या माहितीवरून राहत्या घरातून परिसरातून जेरबंद करत पुढील कारवाई कामे अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, परमेश्वर दराडे, प्रवीण वानखेडे, महेश खांडबहाले, जितेंद्र वजिरे यांनी केली. akp न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.